शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामानविषयक ताजा अंदाज सांगणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये आता WD आलेला आहे. अति उत्तरेला असून त्याचा प्रभाव कमी झाला आहे. तर दक्षिण भारतामध्ये श्रीलंकेपासून तर जवळपास अगदी गुजरातपर्यंत दक्षिण भारतावर मोठा प्रभाव पावसाळी तयार झालेला आहे. आपण काल बघितल्याप्रमाणे भारतीय हवामान खात्याकडून अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होणार आहे आणि त्याचं पुढे डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल असा अंदाज हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. काल मान्सूनची फारशी प्रगती झालेली नव्हती. 17-18 तारखेला मान्सून एकाच ठिकाणी होता. विदर्भात अजून उष्णतेची लाट कायम आहे. त्याचा प्रभाव 21 तारखेपर्यंत राहील असं दिसतंय. 22 तारखेपासून उष्णतामानाचा प्रभाव महाराष्ट्रातील संपलेला असेल आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात होणार आहे. GFS मॉडेलनुसार आपण बघतो की महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाला सुरुवात होणार आहे, कारण या ठिकाणी निर्माण झालेली चक्राकार स्थिती हळूहळू आता दक्षिण भारतावर प्रभावी ठरणार आहे. 20 तारखेला महाराष्ट्रामध्ये मोठे पाऊस बघायला मिळतील. अगदी मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असं मोठं पावसाळी क्षेत्र राहील. विदर्भात थोडं पावसाळी प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. गोव्याच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र 21 तारखेला विकसित होईल असा आपला प्राथमिक अंदाज आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण अधिक वाढणार आहे. या कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव हा 22 तारखेपासून वाढायला सुरुवात होणार आहे. वाऱ्यांचा वेग महाराष्ट्रामध्ये वाढणार आहे. याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर होऊ शकतं 22 तारखेला. 23 तारखेला आपण बघतो की मुंबईच्या आजूबाजूने एक मोठं क्षेत्र विकसित होईल आणि जवळपास एवढ्या भागावर त्याचा परिणाम होणार आहे. 24 तारखेलाही महाराष्ट्राच्या बहुतांश भागात या चक्रीय वाऱ्यांचा अधिक प्रभाव बघायला मिळणार आहे. 25 तारखेलाही या चक्रीय वाऱ्यांचा प्रभाव महाराष्ट्राच्या काही उत्तरेकडील भागात असू शकतो. 26 तारखेलाही कोकण किनारपट्टीवर हे वातावरण प्रभावी असणार आहे. 27 तारखेला एक चक्रीय वाऱ्यांचा प्रभाव निर्माण होऊन एक वादळी सिस्टम तयार होईल आणि जी अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. आपण जसा GFS मॉडेलचा अंदाज बघितला आहे तसाच ECMWF मॉडेलने देखील दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण आज तयार होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. 20 तारखेला यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. 21-22 तारखेपर्यंत साधारण महाराष्ट्रात याचा प्रमाण वाढणारच आहे, कारण गोव्याच्या दरम्यान एक कमीदाब विकसित होईल. परंतु त्याच दरम्यान अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात मान्सूनची प्रगती होण्यास अनुकूल वातावरण असेल. 23-24 तारखेला अरबी समुद्रात अतिशय उत्तम अशा प्रकारे मान्सूनची प्रगती होणं अपेक्षित आहे. केरळपासून तर जवळपास गोव्यापर्यंत प्रभावी अशा प्रकारचं पावसाळी वातावरण असणार आहे. त्याचा परिणाम पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यापर्यंत होण्याची शक्यता आहे. 25-26 तारखेला एक वादळी सिस्टम अरबी समुद्रात तयार होण्याची शक्यता ECMWF मॉडेलने व्यक्त केली आहे. परंतु दरम्यान बंगालच्या उपसागरातही नव्याने वातावरण तयार होत असल्यामुळे दक्षिण भारतावर मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण असणार आहे आणि पर्यायाने कोकण किनारपट्टीवर किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाळी प्रमाण अधिक राहील. आपण 27-28 तारखेला बघतो की एक वादळी सिस्टम जी महाराष्ट्रावर परिणाम करेल असं आपण कालपर्यंत सांगतोय, ती पुन्हा अरबी समुद्रात सरकण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान नव्याने वादळी सिस्टम विकसित होण्याची शक्यता देखील या मॉडेलने व्यक्त केली आहे. अशा पद्धतीने दोन वादळी सिस्टम विकसित होतील, त्यांचा पुढील प्रवास महत्त्वाचा आहे. या दोन्ही सिस्टममुळे महाराष्ट्रामध्ये 30 तारखेपर्यंत खूप मोठं पावसाळी क्षेत्र राहील असा आपला प्राथमिक अंदाज आहे. आपण बघतो आजही महाराष्ट्रामध्ये अगदी नाशिकपासून कोल्हापूरपर्यंत सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज कायम आहे. हे वातावरण आपण जसं पुढे पुढे सरकू तसा याचा प्रभाव वाढत जाणार आहे आणि आपण बघतो की अरबी समुद्रातही मान्सूनला पोषक वातावरण तयार होत आहे. आपण जवळपास 30 मेपर्यंत जर अंदाज घेतला तर खूप मोठं पावसाळी क्षेत्र दोन्ही समुद्रात तयार होणार आहे. महाराष्ट्रामध्ये काही विभागात खूप पाऊस या दरम्यान होईल असा अंदाज आहे.
आजही महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होणार आहे. याच्यामध्ये नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा या जिल्ह्यांचा समावेश आहे. दुपारनंतर हे वातावरण सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर या भागात प्रभावी राहील. 20 तारखेला पावसाळी प्रमाण वाढणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा या भागात देखील पावसाळी प्रमाण वाढणार आहे. आपण एकूणच बघतो आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये काही विभागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा पावसाळी प्रमाण आता वाढणार आहे. बहुतांश महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला 21 तारखेला बघायला मिळेल. आणि एकूणच हे वातावरण रात्री उशिरापर्यंत असणार आहे. 22 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस बघायला मिळणार आहे. त्यामुळे आपण बघतो की पुढील 4-5 दिवस महाराष्ट्रामध्ये खूप पावसाळी वातावरण असणार आहे. आपण जर बघितलं तर गोव्याच्या दरम्यान ही वादळी सिस्टम तयार होईल. जसा तिचा वेग वाढेल तसा त्याचा परिणाम किनारपट्टी भागात, कोकणात होणार आहे. मात्र जेव्हा मी यापूर्वी सांगितलंय, जर ही सिस्टम महाराष्ट्रावर आली तर महाराष्ट्रात प्रचंड हानी आणि प्रचंड पाऊस होणार आहे. मात्र ही विरुद्ध दिशेने गेली तर महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण थोडं कमी होऊ शकतं. परंतु आत्ताच्या अंदाजानुसार पुन्हा 27-28 तारखेला ही अरबी समुद्रात सरकून गुजरातवर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रावरील वादळी संकट टळू शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. आपण बघतो एकाच वेळेस दोन वादळी परिस्थिती दोन्ही समुद्रात तयार होणार आहेत. त्यामुळे दोन वादळांच्या निर्मितीमुळे भारतामध्ये पावसाळी प्रमाण खूप वाढणार आहे. त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल होत आहेत ते बघण्याकरता थोडं आपल्याला आणखी वेळ घेणं आवश्यक आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.